श्रद्धेने भरलेली पावलं आणि विश्वासाने उजळलेले वाट. चला चला या दैवी मुक्कामाकडे पुढे जाऊया. भाऊ प्रतिष्ठान आयोजित श्री दत्त पादुका पालखी परिक्रमा यावर्षी एक विशेष टप्पा गाठत आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे. ही दिव्य पालखी परिक्रमा श्री क्षेत्र गाणगापूर ते श्री क्षेत्र वाशिंद दहागाव असा पवित्र प्रवास करत आहे. असा हा दत्तमय प्रवास आता आपल्या दुसऱ्या टप्प्यातील तिसऱ्या मुक्कामावर पोहोचत आहे. आजचा पवित्र मुक्काम श्री शिरसाई मंदिर, रावणगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या गावाच्या नावामागे एक विशेष इतिहास आहे. रामायण काळात रावण काही काळ इथं वास्तव्याला होता अशी कथा सांगितली जाते आणि त्यावरूनच या गावाला रावणगाव हे नाव पडलं असं म्हटलं जातं. या गावातील श्री शिरसाई मंदिर हे एक जागरूक देवस्थान म्हणून ओळखलं जातं. या परिसरातील माकडं हीच देवी शिरसाईची रूपं आहेत असा दृढ विश्वास इथले ग्रामस्थ ठेवतात. म्हणूनच या गावात माकडांची पूजा केली जाते, त्यांना आदराने अन्न दिलं जातं आणि देवीचं स्वरूप मानलं जातं. आता या जागेबद्दल आपण स्थानिक नागरिकांकडून जाणून घेऊया.
आम्ही बापू रामचंद्र आटोळे, राहणार रावणगाव. शिरसाई मंदिराबद्दल माहिती देतो अशी की पुराण काळातील शिरसाई मंदिर ही देवस्थान आहे. देवस्थान असं जागृत देवस्थान आहे. रावणाची भूमी, रावणाने तो मुक्काम केला म्हणून रावणगाव नाव पडलं. त्या भूमीत शिरसाई मंदिर आहे, जागृत देवस्थान शिरसाई आहे. तिची एक प्रतिष्ठा अशी आहे की रावणगावात माकडे आहेत, ही शिरसाई देवीचीच माकडे म्हणून देवी म्हणून ओळखले जातात. रावणगावामधून पालखी अक्षय तृतीयेला यात्रा भरते. नंतर छबिना काढल्यानंतर 2 दिवसाचा तमाशाचा कार्यक्रम होतो. नंतर काय नैवेद्य, गोडवा नैवेद्य होऊन शिरसाई यात्रा 3 दिवसांनी समाप्ती, 5 दिवस जत्रा भरते. तिथनं पुढं आम्ही आता असं नियोजन केलं की मुंबईवरनं गाणगापूरला जी पालखी जाते त्या पालखीचं नियोजन रावणगाव इथं आम्ही करणार आहे. ग्रामस्थ मंडळ रावणगाव.
15 फेब्रुवारी रोजी श्री भाऊ प्रतिष्ठान आयोजित रौप्य महोत्सवी पायी पादुका पालखी रावणगाव येथे शिरसाई मंदिरात आयोजित केली गेलेली आहे. रात्रीच्या मुक्कामासाठी पालखी इथे असेल तरी ग्रामस्थांनी या पालखीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा.
15 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 7 वाजता श्री दत्त पादुका पालखीचं श्री शिरसाई मंदिर रावणगाव इथे आगमन होत आहे.
रावणगाव आणि परिसरातील सर्व भाविकांना मनापासून आवाहन, श्री दत्त पादुका पालखीच्या स्वागतासाठी, देवीच्या दर्शनासाठी आणि सेवेत सहभागी होण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे. आई शिरसाई देवीची कृपा आणि श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद या संपूर्ण प्रवासावर सदैव राहो हीच प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.